राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे नेते सुनील मोदी यांनी न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. गेल्या 2 वर्षांपासून न्यायालयीन लढा सुरू असताना आज अखेर उच्च न्यायालयानं ही याचिका फेटाळली आहे. या संदर्भात कोल्हापूरचे शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते सुनील मोदी यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सलमान जमादार यांनी.
राज्यपाल नियुक्त 12 आमदारांची जी माझी याचिका होती ती आज रोजी फेटाळलेली आहे. ती का फेटाळली आहे, कशासाठी फेटाळली आहे, त्याचे क्लॉज काय आहेत हे डिटेल ऑर्डर आल्यानंतर लक्षात येईल. डिटेल ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर मी निर्णय करून सुप्रीम कोर्टामध्ये या विषयामध्ये अपील करणार आहे. खरं म्हणजे एकाच राज्यामध्ये 2 निर्णय झाले आहेत. एका राज्यपालांनी 2 वर्ष यादी तटवली आहे, निर्णय घेतला नाही, आणि एका राज्यपालांनी 6 तासामध्ये 7 आमदार घेतलेले आहेत आणि GRE काढलेला आहे. हे दोन्ही विरोधाभास या न्यायालयाला लक्षात आले नाहीत का? आणि म्हणून आम्ही याविषयी योग्य त्या कारणासह सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही जाणार आहोत.
तुमची पुढची दिशा काय असेल?
मी उद्धव ठाकरे साहेबांशी बोलेन, रणनीती ठरवेन आणि मी कायद्याची लढाई लढणार आहे, घटनेची लढाई लढणार आहे आणि मी सुप्रीम कोर्टात जाणार आहे.